आज या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून एक वेगळा मान मला निश्चित स्वरूपी महाराष्ट्रामध्ये आहे. कराड दक्षिणचे आमदार म्हणून एक वेगळा मान महाराष्ट्रामध्ये किंवा इतर कुठल्या परिसरामध्ये गेल्या गेल्यानंतर मला लक्षात येतो की कराडच्या भूमीची पुण्याई इतकी आहे आणि चव्हाण साहेबांच्या मतदारसंघामधनं निवडून आलेला लोकप्रतिनिधी म्हणून एक बघण्याचा दृष्टिकोन देखील वेगळा आहे असं मला निश्चित स्वरूपी लक्षात आलं. आणि त्यामुळे राज्यपालांच्या अभिभाषणाच्या निमित्तानं प्रामुख्यानं जो निवडणुकीमध्ये आपण मुद्दा घेतला होता तोच कराडच्या एम I D सीचा मुद्दा मी तिथं अभिभाषणाच्या दरम्यान घेतला. त्याचबरोबर कराडच्या झोपडपट्टीचा प्रश्न देखील मी त्या अभिभाषणाच्या दरम्यान घेतला. आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की निवडणुकीमध्ये कराडच्या झोपडपट्टीचा सातत्यानं विषय हा आपण उचलून धरला आणि निवडणुकीच्या दरम्यान अनेक लोकांनी मला सांगितलं होतं की हा प्रश्न सोडवणं कठीण आहे, कारण बरेचसे त्याच्यामध्ये टेक्निकल पॉइंट आहेत, त्याची आपल्याला सोडवणूक केल्याशिवाय तो काही प्रश्न सुटणार नाही. पाटण कॉलनीमधल्या झोपडपट्टीच्या प्रश्नाच्या संदर्भात आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की लँड यूज परमिशन ही पार्किंगची आहे आणि आपल्याला तिथं बेघरांसाठी वसाहत अशी जोपर्यंत लँड यूज परमिशन आपण चेंज करत नाही तोपर्यंत तिथं काही होऊ शकत नाही. मी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना प्रस्ताव सादर केला आणि मुख्यमंत्री साहेबांना समजून सांगितलं की साहेब, हे अत्यंत संवेदनाशील विषय आहे, मागच्या पन्नास वर्षापासून लोकवसाहत इथं आहे आणि ह्या लोकांना पक्की राहण्याची घरं नाहीयेत, कुठल्याही परिस्थितीत यांना पक्की राहण्याची घरं मिळाली पाहिजे आणि त्याच्यासाठी पहिलं हर्डल जे आहे ते लँड यूज परमिशनचं आहे. त्यामुळे मुख्यमंत्री महोदयांनी त्वरित त्याच्यावर शेरा दिला की लँड यूज परमिशनच्या बाबतीमध्ये त्वरित प्रस्ताव हा खात्याने सादर करावा आणि त्यामुळं पार्किंगची लँड यूज परमिशन ही बेघरांच्या साठीची वसाहत अशी लँड यूज परमिशन चेंज करण्यासाठीचं काम हे सुरू झालेलं आहे आणि निश्चित येणाऱ्या काळामध्ये फास्ट ट्रॅकवर आपण ते काम घेतलेलं आहे. त्यामुळं लवकरात लवकर लँड यूज परमिशन आपली चेंज होईल आणि लँड यूज परमिशन चेंज झाली की माझा प्रयत्न राहणार आहे की म्हाडाला तो प्लॉट आपल्याला सरेंडर करून म्हाडाच्या माध्यमातून त्या प्लॉटचं रिडेव्हलपमेंट करायचं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून मागच्या दहा वर्षामध्ये तीन कोटी घरं या देशामध्ये झालेले.
आणि आदरणीय मोदीजींचं सरकार परत सत्तेमध्ये आलं केंद्रात, त्यावेळेला पहिला त्यांचा निर्णय होता की ह्या पाच वर्षामध्ये आणखीन तीन कोटी घरं आपण आपल्या देशामध्ये करायची. म्हणजे मागच्या दहा वर्षातली तीन कोटी आणि ह्या पाच वर्षामध्ये आणखीन तीन कोटी अशी सहा कोटी घरं या दोन हजार एकोणतीस पर्यंत आपण पूर्ण करायची. आणि त्यामुळं म्हाडाला जर का आपण तिथं घरं करायची परवानगी देऊ शकलो तर आपल्याला चांगली घरं ही तिथं बेघरांसाठी करून मिळतील. आणि ज्या लोकांना अनेक वर्षापासून ऊन वारा पावसाला सामोरे जावं लागलंय, ज्यांना पक्की राहण्याची घरं नाही, ज्यांच्या मुलाबाळांना शिकायचं असलं तर पुस्तकावर लिहून पाऊस असेल तर त्यांच्या पुस्तकावर पाणी पडतं, अशी परिस्थिती निर्माण होते आणि खूप कठीण परिस्थितीमध्ये ज्यांनी जीवन जगलंय अशा लोकांना पक्की स्वतःच्या मालकीची राहण्याची घरं मिळाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेमधनं जी घरं मिळतात त्यांच्यापेक्षा चांगली घरं म्हाडाने करून द्यावी अशा पद्धतीचा एक माझा दृष्टिकोन होता. आणि त्यामुळं आदरणीय मुख्यमंत्री साहेबांना मी विनंती केली आहे की कराड शहर, कराड ग्रामीण, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये एकही व्यक्ती हा बिनघराचा असणं उपयोगी नाही. आणि त्यामुळे कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघामधल्या शंभर टक्के झोपडपट्ट्यांचं निर्मूलन करायचा माझा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये राहणार. मलकापूरमध्ये काही झोपडपट्ट्या असतील त्याचं निर्मूलन झालं पाहिजे. गावामध्ये सुद्धा काही जर का अशी बेघरांची वसाहत असेल तर त्यांना सुद्धा पक्की राहण्याची घरं मिळाली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये जर का एखाद्या ठिकाणी आपल्याला कॉलनी करता आली, एखाद्या ठिकाणी थोडी जास्ती जमीन मिळाली, गायरान जमीन मिळाली आणि तिथं जर का मोठी वसाहत करता आली तर इतर ठिकाणचे लोक सुद्धा तिथं येऊन राहू शकतील. मी कराड शहराचा आढावा घेतला आणि मला प्रशासनाने असं सांगितलं की पाटण कॉलनीचा परिसर, स्टेडियमचा परिसर, मलकापूरचा आपला जो परिसर आहे जिथं कोलाटी समाज आहे, अशा पद्धतीचे तिथं लोक राहतात की अनेक वर्षापासून ते ज्या जमिनीवर राहतात त्या जमिनीची मालकी कराड नगरपालिकेची होती आणि त्यामुळे त्यांना पक्की राहण्याची घरं मिळण्याचा मिळण्याची शक्यताच नव्हती, कारण जमिनीवरच तुमची मालकी नसेल तर जी प्रधानमंत्री आवास योजना आहे त्याच्यामधनं तुम्हाला घर मंजूर घरकुल मंजूर होत नाही. आणि त्यामुळं कराड नगरपालिकेने ज्या लोकांचं पुनर्वसन मलकापूरमध्ये केलं होतं त्या लोकांची जमीन ही नगरपालिकेच्या नावावर होती, त्यामुळे कराड नगरपालिकेने आता ती जमीन सरेंडर केलेली आहे. आता मलकापूरचा सातबारा तिथे निघतोय आणि आता त्या लोकांची पक्की राहण्याची घरं होऊ शकतात. मग कराडमध्ये अनेक ठिकाणी असे एरिया आहेत की जिथं झोपडपट्ट्या आहेत आणि साधारण सोळाशे फ्लॅट बांधावे लागतील जेणेकरून कराड आणि मलकापूरच्या शंभर टक्के लोकांचं पुनर्वसन होऊ शकेल. आणि माझा हा प्रयत्न राहणार आहे की दिवस आणि रात्र एक करून सगळ्या सोळाशे लोकांची लोकवसाहत ही पक्क्या राहण्याच्या घरांमध्ये झाली पाहिजे आणि चांगले फ्लॅट त्यांना मिळाले पाहिजे. म्हणजे बऱ्याच लोकांनी सजेशन दिले, पाटण कॉलनीमध्ये पण मला लोकांनी सजेशन दिले. लोक म्हटले की वॉशरूम तुम्ही वेगळी करा आणि त्यानंतर एका घरामध्ये दोन लोक असतील तर एकाच वेळेला त्यांना वॉशरूम वापरता यावी अशी तुम्ही त्याची डिझाईन करा. त्यामुळं माझा प्रयत्न राहणार आहे की लँड यूज परमिशन चेंज झाली की म्हाडाच्या अधिकाऱ्यांबरोबर देखील बैठक घ्यायची आणि त्यांना सुद्धा जे डिझाईन असेल स्टँडर्ड डिझाईन त्याच्यामध्ये परमिसेबल आहे तेवढे चेंजेस त्या स्टँडर्ड डिझाईनमध्ये आपल्याला कसे करता येतील याच्यासाठीचा माझा प्रयत्न राहणार आहे. आणि माझं स्वप्न आहे की चव्हाण साहेबांच्या नगरीमध्ये एकही माणूस स्वतःच्या घराशिवाय राहू नये. त्यामुळे शंभर टक्के झोपडपट्टीचं पुनर्वसन करण्याच्या बाबतीमधला आपला प्रयत्न राहणार आहे आणि दिमाखदार पद्धतीने झालं पाहिजे, असं कुठेही कॉम्प्रोमाइज न होता चांगलं झालं पाहिजे. म्हणजे एखादी हाय क्लास सोसायटी आहे का हे पुनर्वसन केलेली इमारत आहे, इतक्या चांगल्या प्रतीच्या इमारती कशा करता येईल ह्याच्यासाठी आपण निश्चित स्वरूपी प्रयत्नशील राहणार आहे. त्याबरोबर कराडच्या एम I D सीचा प्रश्न अनेक दिवसापासून आपण घेतोय. कराडच्या एम I D C मध्ये जे एक्झिस्टिंग उद्योजक आहेत, आत्ता ज्यांनी उद्योगधंदे उभे केलेत त्यांची मी एक बैठक घेणार आहे आणि मीडियाच्या माझ्या बांधवांना देखील मी त्यावेळेस निमंत्रित करणार आहे की त्यांच्या अडचणी काय आहेत. आपण नवीन एखादी गोष्ट करायला जातो त्यावेळेला जुन्या आपल्या एम I D सीची काय अवस्था आहे याचं पण अवलोकन करणं गरजेचं आहे. आपण थेट नवीन mini M I D C करू किंवा नवीन उद्योग आणू, नवीन येणारा उद्योजक हा पहिल्यांदा विचारणार आहे की जुने उद्योग कसे चाललेत ते बघा. आज आपली जी existing M I D C आहे त्याच्यामधल्या रस्त्यांची अवस्था काय आहे, आपली existing M I D C आहे त्याच्यामध्ये काही अँसली अँसिलरी फॅसिलिटी कमी पडतात का लोकांना. उदाहरणार्थ समजा एखादी इंजिनिअरिंग फर्म आहे, आता त्या इंजिनिअरिंग फर्मला ट्रेंड I T I मुलं लागणार असतील आणि आपण ट्रेंड I T I मुलं द्यायला कमी पडत असू उदाहरणार्थ, तर मग ती इंजिनिअरिंग फर्म म्हणणार की ही कशी काय इथं इंडस्ट्री चालू शकेल, ट्रेंड मॅन पॉवर पाहिजे. मग ट्रेंड मॅन पॉवर निर्माण करण्यासाठी एखादी आहे का संस्था आपल्याकडे? आपल्या I T आयची आत्ताची स्थिती काय आहे, सद्यस्थिती, ते तेवढं ट्रेनिंग देतात आहे का? मग अँसिलरी जी इंडस्ट्री लागते ती अँसिलरी इंडस्ट्री तेवढी डेव्हलप झाली आहे की नाही याचं पहिले अवलोकन करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्याबरोबर काही एम I D सीच्या अथॉरिटीकडनं त्यांना काही समस्या असतील, प्रश्न असतील त्याची देखील तुम्हाला त्यांच्याशी चर्चा करावी लागेल. त्यांची एक्सपेक्टेशन काय आहे, नवीन उद्योजक जो पैसे गुंतवतो त्याची काय अपेक्षा आहे आपल्याकडून, हे देखील आपल्याला जाणून घेणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे एक्झिस्टिंग लोकांची बैठक घेण्याचा निर्णय आपण घेतोय. आपला सगळ्यांचा वेळ घेऊन आपण ती बैठक घेऊया आणि ओपन फोरम करूया. लोकांनी बोललं पाहिजे. बरेच वेळेला आपण एकतर्फी मार्गदर्शन करतो की आम्हाला हे अपेक्षित आहे, आम्हाला ते अपेक्षित आहे, पण जो खरं उद्योजक आहे आणि जो गुंतवणार आहे त्याचंच मन जाणून घेतलं नाही, मत जाणून घेतलं नाही, तर मग कसं काय ती पॉलिसी सक्सेसफुल होणार? आणि त्यामुळे फीडबॅक मेकॅनिझम आपला जास्त प्रबळ पाहिजे. फीडबॅक आपण त्यांच्याकडनं घेऊया. तो फीडबॅक घेतल्यानंतर आपण एक्झिस्टिंग एम I D C मध्ये काय बदल करायला पाहिजेत हे बदल देखील प्रशासनाच्या पाठीशी लागून करूया. आणि त्यानंतर नव्यानं एखादा उद्योग येणार असेल, जसं मी आपल्याला सांगितलं आणि विधानसभेमध्ये देखील मला बोलायची संधी मिळाली, मी तिथं बोललो की ऑटोनेक्स्ट नावाची कंपनी ते इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर करायचे म्हणतात. आता इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर करायचा त्यांचा मॉड्यूल काय आहे, तर ते म्हणतात पंचेचाळीस एच पीचे ट्रॅक्टर आम्ही इलेक्ट्रिकल मॅन्युफॅक्चर करणार आणि आम्ही हे पटवून देणार की इलेक्ट्रिकल ट्रॅक्टर हा जास्त इफिशियंट आहे नॉर्मल डिझेलवर चालणाऱ्या ट्रॅक्टरपेक्षा आणि एन्व्हायरमेंट फ्रेंडली आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्याला मागणी ही महाराष्ट्रामध्ये निर्माण होईल, अशा पद्धतीचा त्यांचा एक मानस आहे. आता त्यांनी तेराशे मुलं लागतील अशा पद्धतीचा एक प्लॅन आम्हाला दिलेला आहे. पण आता ही तेराशे पोरं कोण लागणार आहेत आपल्याला, काय क्वालिफिकेशनची लागणार आहेत? आपल्याला इंजिनियर्स पाहिजेत, आपल्याला I T I पाहिजे, आपल्याला थोडेसे बारावीपर्यंत शिक्षण घेतलंय पण एखाद्या मेकॅनिकल फर्ममध्ये काम केलेल्याचा अनुभव अशी पाहिजे. काय पाहिजे आपल्याला नेमकं? आपल्याला त्या ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चरिंगसाठी एखादी इंडस्ट्री लागणार आहे का? कारण ट्रॅक्टर मॅन्युफॅक्चर करायचं म्हटल्यावर मग तुम्ही म्हणाल की आम्हाला टायरची उपलब्धता झाली पाहिजे, टायर रिमोल्डिंगची उपलब्धता झाली पाहिजे, असं अँसिलरी काय लागणार आहे तुम्हाला, याची सुद्धा चर्चा त्यांच्याशी करणं गरजेचं आहे. त्यामुळं हा मोठा प्रोसेस आहे. मी असा बिलकुल दावा करत नाही की लगेच आज आपण ठरवलं उद्या सकाळी त्यांनी लगेच बांधकामाला सुरुवात केली, असा माझा दावा नाही. पण आपण खूप प्रयत्न करत राहिलो तर ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात आणि तो प्रयत्न करण्यासाठीचं हे पहिलं पाऊल आपण टाकतोय. त्याच्यामध्ये उद्योगमंत्री उदय सामंत साहेबांबरोबर माझा विमान प्रवास झाला आणि जवळजवळ पन्नास मिनिटं आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा केली की आपल्याला कराडला नवीन mini M I D C आणायचं आहे. त्यांनी शब्द मला दिलाय की निश्चित आपण उद्योग आयडेंटिफाय करा आणि जागा आयडेंटिफाय करा, आपण mini M I D C द्यायच्याबद्दलचं सगळं शासनाच्या वतीनं कामकाज करू किंवा शासन त्याला पूर्णपणे ताकद देईल, ते पूर्ण करेल काम तुमचं. Mini M I D C तुम्हाला आम्ही करून देऊ, फक्त कुठला प्रोजेक्ट तुम्ही आणणार आणि जागा कुठं तुम्हाला मिळणार ह्याचा तुम्ही अभ्यास करा, असं त्यांनी उद्योगमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर काही आय टीचे प्रकल्प आहेत, त्यांना देखील आम्ही आता निमंत्रण देतोय की तुम्ही या आमच्या कराडला बघा. आम्ही पुण्यापासून बँगलोरला जाणाऱ्या महामार्गावर आमचा कराड आहे. आता सिक्स लेनिंग रस्ता आहे कराडमधून, आता चौदा लेनिंगचा रस्ता नव्यानं जाणार आहे. ट्रॅफिक कंजेशन कराडमध्ये होणार नाही. कराड शहराच्या ट्रॅफिकचं कंजेशन झालं नाही पाहिजे याच्यासाठी आता आपल्याला आणखी नवीन प्रस्ताव काही सरकारकडे सादर करायचे. मला असं वाटतं की आपल्या गावाचं आपण मोठ्या प्रमाणावर मार्केटिंग केलं पाहिजे, या नवीन नवीन लोकांना इथं बोलवलं पाहिजे. दहा लोक येतील त्यावेळेला त्याच्यापैकी काही एखाद दुसरा माणूस इथं गुंतवणूक करण्यासाठी तयार होणार आहे, कारण इतर सुद्धा त्यांना ऑप्शन असतात, इतर राज्यातले सुद्धा ऑप्शन असतात आणि हा प्रयत्न आपल्याला भविष्य काळामध्ये करायचा आहे. कराडच्या ट्रॅफिक कंजेशनच्या बाबतीमध्ये औचित्याचा मुद्दा म्हणून मी तो विधानसभेमध्ये मांडला आणि मी अध्यक्ष महोदयांना विनंती केली, सरकारला देखील विनंती केली की कराडच्या बाहेरून आपण नदीच्या लगत नेकलेस रोड हा विटा रस्त्यापर्यंत नेऊया आणि त्याच्यामध्ये विट्याला जाणारी वाहतूक ही शहराच्या बाहेरून जाईल आणि सांगली जिल्ह्याकडे जाणारी वाहतूक ही शहराच्या आत येण्याची आवश्यकता नाही, अशी आपण तिथं मागणी केलेली आहे. आणि आपण त्याचा आता एक प्लॅन तयार करायला येणाऱ्या काळामध्ये घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आपल्या पंकज हॉटेलपासून नदीलगत म्हणजे आपली जी गॅबियन वॉल आत्ताची आहे त्या गॅबियन वॉल लगत रस्ता हा गावाच्या बाहेरून काढण्यासाठीचा आपण आता प्लॅन करायला घ्यायचा आहे. त्याच्याबरोबर गॅबियन वॉलची उंची वाढवायची, जेणेकरून कराडला पूरस्थितीचा धोका होऊ नये, पूरस्थितीची समस्या कायमची निकालात निघावी ह्याच्यासाठीचा प्रयत्न आपल्याला आता येणाऱ्या काळात करायचा आहे. आणि स्वर्गीय चव्हाण साहेबांचं स्मृतीस्थळ जे आहे त्याचं रिडेव्हलपमेंट हे इलेक्शनमध्ये देखील आपला अजेंडा होता आणि आपण त्याच्यासाठी अर्बन प्लॅनरला इन्व्हाइट करत आहोत. अर्बन प्लॅनर ज्या वेळेला येतील त्यावेळेला मीडियाबरोबर इंटरॅक्शन अर्बन प्लॅनरचं आम्ही ठेवणार आहोत, जेणेकरून मीडियाचे देखील काही मुद्दे असतील. आपण शेवटी समाजात आहात, अनेक उच्च विद्याविभूषित लोक तुम्हाला भेटत असतात. आपण आपल्या लेखणीच्या द्वारे वेळप्रसंगी सरकारचे डोळे उघडण्याचं काम अनेक वर्ष करत आलेलं आहात. त्याचप्रमाणे आपण आपल्या गावाला चांगलं करण्यासाठी काही सजेशन देता आले तर त्या सुद्धा सजेशन आपण देऊया. अर्बन प्लॅनर एवढ्यासाठी गरजेचं आहे की आपलं शहर पुढच्या पंचवीस वर्षांनी कुठे असणार आहे याचा अभ्यास आपण करणं गरजेचं आहे. दोन हजार एकोणपन्नास साली आपल्या शहराची लोकसंख्या काय असणार आहे, दोन हजार एकोणपन्नास साली किती रिसोर्सेस आपल्या शहराला लागणार आहे, किती पाणी आपल्या शहराला लागणार आहे, त्यावेळेला नॅचरल रिसोर्सेसची परिस्थिती काय राहणार आहे. आज आपण पाहता की ग्लोबल वॉर्मिंग सारखं संकट हे जागतिक पातळीवर येत आहे. आपल्याला देखील पाण्याच्या वाटपाच्या खूप समस्या राज्या राज्यामध्ये निर्माण व्हायला लागलेल्या आहेत. आपण सातत्यानं अलमट्टीच्या धरणाच्या बाबतीमधले आपले प्रश्न राज्याचे आहेत ते आपण पलीकडच्या राज्याला पोहोचवतो आणि त्यामुळे अर्बन प्लॅनर जर का आणला तर तो इतंभूत आपल्याला एक प्लॅन देईल की ह्या प्लॅननुसार आपण जर का भविष्य काळामध्ये गेलो तरच आपल्या शहराची परिपूर्ण डेव्हलपमेंट होऊ शकेल. आणि त्यामुळं आपल्या शहराला नेमके धोके काय आहेत, उद्या जमीन खचण्याचा समजा धोका आपल्या शहराला असेल, आपल्याला पूरस्थितीचा धोका, इरेग्युलर जे काही क्लायमॅटिक चेंजेस होतात त्याचा धोका आपल्या शहराला आहे. मग ह्या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करून अर्बन प्लॅनरनी एक लेआउट आपल्याला करून दिला पाहिजे. आपल्याला हायराईज इमारती पाहिजे तर किती हायराईज इमारती पाहिजे, किती हायराईज इमारती असणं गरजेचं आहे, पहिल्या टप्प्यामध्ये आपण काय केलं पाहिजे, शहराच्या रिसोर्सेसवर समजा आता शहरामध्ये आपण आध्यात्मिक पर्यटन वाढवण्याचा एक आपले स्वप्न आहे की आध्यात्मिक पर्यटन वाढवा, पर्यटनाचं स्थळ आपण आपल्या शहरामध्ये करू शकलो किंवा पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणावर कराडमध्ये लोक आले तर आपले जे रस्ते आहेत, आपली राहण्याची व्यवस्था आपल्या शहरामध्ये आहे, आपली पाण्याची व्यवस्था शहरामध्ये आहे, ह्या रिसोर्सेसवर जास्तीचा भार पडतोय का याचा अभ्यास सुद्धा अर्बन प्लॅनर्सनी करणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं परदेशामध्ये जसं होतं, मोठे मोठे देश प्रगती करणारे जे आहेत किंवा जे प्रगत देश आहेत ते जसं प्लॅनिंग करतात तसं आपल्या शहराचं प्लॅनिंग आपण करायचं. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये फास्ट ट्रॅक मोडवर कराडची डेव्हलपमेंट करण्यासाठीचा प्रयत्न हा आपला असणार आहे. जानेवारी महिन्यामध्येच निश्चित आपण अर्बन प्लॅनर ज्यांनी साबरमतीचा घाट पाहिलेला आहे, बघितलेला आहे, ज्यांनी पंढरपूरचा नवीन आराखडा केलेला आहे, असे चांगले जे शासनामध्ये काम केलेले लोक आहेत, ज्यांनी आतापर्यंत रिझल्ट दिलेला आहे सरकारला, अशा लोकांना आपण म्हणजे त्यापैकी कोण आपल्याला उपलब्ध होतंय, सरकारकडून काही आपल्याला मार्गदर्शन मिळतंय त्याप्रमाणे त्या लोकांना आपण इथं इन्व्हाइट करायचं. आणि मग त्या अर्बन प्लॅनरचा रिपोर्ट सगळ्या शहरासाठी घेतल्यानंतर मग आपले जे प्रकल्प आहेत, निधी उपलब्ध होईल त्या पद्धतीने एक एक करून आपल्याला हे प्रकल्प घेणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की कराड शहराला ऐतिहासिक महत्व आहे. वीर मारुतीच्या मंदिराच्या तिथं पाण्यामुळं किंवा पूरस्थितीमुळं तिथं कायम त्या मंदिरावर पाणी असतं आणि त्यामुळं त्या मंदिराची सद्यस्थिती काय हे बघायला मी स्वतः तिथे गेलो होतो. मी सुद्धा तिथं अनेक लोकांशी चर्चा केली की हे प्राचीन मंदिर आहे, अठराशे बारा साली ते मंदिर तिथं उभं केलं होतं आणि त्यामुळे इतके वर्षाची परंपरा असणारं हे मंदिर आहे. त्यामुळे ह्या मंदिराचं आपल्याला संवर्धन करणं गरजेचं आहे. मला आता अनेक लोकांनी सजेशन दिलेले आहेत, मी सुद्धा काही एक्सपर्टचा सल्ला घेतोय की ह्या सगळ्या ज्या वास्तू आहेत यांचं आपल्याला जतन आणि संवर्धन ह्या दोन्ही गोष्टी करणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर इतर जे मंदिर आहेत, कृष्णामाईचं आपलं मंदिर आहे, त्याला ऐतिहासिक महत्त्व आहे, या मंदिराचं आपण काय करायचं आहे. आपलं ज्योतिबाचं मंदिर आहे समजा, तिथं आपण काय केलं पाहिजे. असं आपल्या गावामध्ये असंख्य छोटी छोटी देवस्थान आहेत, मंदिर आहेत, ह्या सगळ्या मंदिरांचं आपल्याला पुनर्वसन किंवा त्याला आपल्याला रिस्टोरेशन म्हणतो इंग्रजीमध्ये, ह्याचं रिस्टोरेशन आपल्याला कसं करता येईल, हे रिस्टोरेशन करण्याच्या बाबतीमधला आपल्याला प्रयत्न करायचा आहे. वीर मारुतीच्या मंदिराच्या बाबतीमध्ये त्यांनी मला सांगितलं की स्थानिक लोकांनी की ते मंदिर आपल्याला एका बाजूला नव्यानं ते मंदिर उभं करायचं आहे. जे काय मारुतीचे भक्त आहेत ते तिथं मंदिर दुसरीकडे बाजूला केलं तर तिथं येण्याची त्यांची तयारी, असं पण मला तिथं काही लोकांनी सांगितलं. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार विचार करून आपल्याला आपल्या मतदारसंघाची डेव्हलपमेंट करण्यासाठीचा खूप मोठा आराखडा हा तयार करणं गरजेचं आहे. प्रत्येक गावची लोकं येतात त्यांना देखील मी सांगतो की आता आपल्याला फक्त रस्ता आणि नाल्याची व्यवस्था इथपर्यंत सीमित राहून चालणार नाही. प्रत्येक गावात स्वच्छ पिण्याचं पाणी पाहिजे, अप्रोच रोड चांगले पाहिजेत, गल्लीतले रस्ते चांगले पाहिजेत, एखादं तिथं छोटीशी बाग गावामध्ये जागा असेल तिथं करता आली तर ती कशी करता येईल हे बघितलं पाहिजे. गावाला सोलर कसं करता येईल ह्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. सरकारची योजना आहे. आणि एकंदरीत आपल्याला एक सेल्फ डिपेंडंट मॉडेल म्हणजे स्वतःवर अवलंबून असणारं मॉडेल प्रत्येक गावामध्ये कसं तयार करता येईल याच्यासाठीचा आपल्याला आराखडा पाच वर्षाचा करायला पाहिजे. आता खरं प्रत्येक गावातल्या लोकप्रतिनिधींशी मी संपर्क साधतोय, जे आमच्या बरोबरचे आहेत त्यांनाही सांगतोय आणि जे आमच्या बरोबर नाहीत त्यांना देखील सांगतोय की ठीक आहे, राजकारण तुम्ही निवडणूक येईल तेव्हा जरूर करा, पण आत्ता गावच्या प्रगतीसाठी माझ्याकडून जी लागेल ती मदत करण्याची माझी भूमिका राहणार आहे. शेवटी लोकप्रतिनिधी काही एका पक्षाचा, एका व्यक्तीचा किंवा ज्यांनी मतदान केले त्याचा लोकप्रतिनिधी नसतो. लोकप्रतिनिधी हा सगळ्यांचाच असतो. सगळे तीन लाख पंधरा हजार लोक आहेत त्यांचा माझ्यावर अधिकार आहे आणि त्यामुळं आपले आहेत त्यांच्यासाठी देखील करायचं आहे आणि जे आपले राजकीयदृष्ट्या आपल्याबरोबर नाही त्यांच्यासाठी देखील आपल्याला हे काम करणं गरजेचं आहे. त्यामुळं अशा पद्धतीने आपलं आत्ताचं प्राथमिक काम करायला अशा पद्धतीने आपण सुरुवात करणार आहोत. आपण वेळोवेळी लोकांचे सजेशन घेणार आहोत, फीडबॅक घेणार आहोत लोकांचे. आता स्टेडियमसाठी सुद्धा आपण एक पहिल्यांदा कराडच्या छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियमसाठी आपण एक बैठक घेतली, त्याच्यामध्ये सजेशन घेतले आणि त्या सजेशन प्रमाणे आराखडा आपण तयार केला. आता कामकाज जसं चालू होईल तेव्हा पण आपण अशा बैठकी घेणार आहोत. बरेच वेळेला लोकांचे सजेशन असतात, छोट्या मोठे अल्टरेशन, छोटे मोठे चेंजेस, हे सुद्धा आपल्याला करायचे असतात. आणि त्यामुळं हे सुद्धा सगळे चेंजेस आपल्याला कसे करता येतील हेच आपल्याला प्रयत्न हा भविष्य काळामध्ये करायचा आहे. जे क वर्ग देवस्थान आहे त्यांना ब वर्गमध्ये अपग्रेडेशन कसं करता येईल, जे ग्रेडेशनच झालेलं नाही ज्यांचं डी पी डी सीमध्ये ज्यांचं वर्गीकरण आपण म्हणतो तर ते क वर्गमध्ये त्यांना कसं घालता येईल याच्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न करायचा आहे. मुळात आपल्या मतदारसंघाकडे पाहत असताना असा दृष्टिकोन लोकांचा झाला पाहिजे की हा परिपूर्ण मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये गेल्यानंतर एक आदर्श मतदारसंघ कसा असला पाहिजे अशा पद्धतीनं आपल्याला इथं जाणं गरजेचं आहे. आणि त्यामुळं मला पण हे माहीत आहे की एखादं स्वप्न पाहणं सोपं आहे किंवा एखादं बेंचमार्क ठेवणं सोपं आहे, पण तिथपर्यंत जाण्यासाठी अनेक गोष्टीची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. जे गावागावामध्ये पशुवैद्यकीय दवाखाने आहेत तिथं स्टाफ आहे का? आपल्या कॉटेज हॉस्पिटलचा प्रश्न मी प्रकाश आंबेडकरांच्याशी चर्चा केली. मी म्हटलं की कॉटेज हॉस्पिटलचं अपग्रेडेशन करा माझ्या. आत्ताची कॉटेज हॉस्पिटलची स्थिती ठीक नाही, त्याच्यामध्ये आपल्याला सुधारणा करणं गरजेचं आहे. तिथं स्टाफ अपॉइंट करणं आपल्याला गरजेचं आहे. पुरेशी जागा उपलब्ध आहे. पोस्टमार्टम जिथं होतो त्या फॅसिलिटीचं सुद्धा आपल्याला व्यवस्थित केले पाहिजे फॅसिलिटी. आणि सगळ्या गोष्टींचा दर्जा वाढवणं हे आता सगळ्यात महत्त्वाचं बनलेलं आहे. पंचायत समितीची सुद्धा आता नव्यानं आपल्याला तिथं काही इन्फ्रास्ट्रक्चर उभा करता येतंय का ह्याचा सुद्धा विचार आपल्याला भविष्य काळामध्ये करता येऊ शकतो. कराडच्या ट्रॅफिक कंजेशनसाठी आपल्याला मल्टिपल एंट्रीज करायला लागतील कराडमध्ये. आता पाचवडपासून जो जाणारा पूल आहे त्याचं नुसतंच मोकळं भूमिपूजन झालं, त्याच्यावर आतापर्यंत काहीच डेव्हलपमेंट झालेली नाही, अजून लँड ॲक्विजिशन पण तर पूर्ण नाही. राजकारणामध्ये बरेच वेळेला असं होतं की निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आपण घाईघाईनं भूमिपूजन घेतो, ते प्रत्यक्ष काम सुद्धा चालू झालं पाहिजे. नुसतं अनाऊन्स करून काय होणार आहे? पुलाचा एक खडा सुद्धा पडलेला नाही, लँड ॲक्विजिशन झालेलं नाही, भूमिपूजन करून टाकलं तुम्ही, लँड ॲक्विजिशन पूर्णच झालेलं नाही. लँड ॲक्विजिशन पहिले पूर्ण केलं पाहिजे, लोकांना तिथं घेऊन बसलं पाहिजे, त्यांची अडचण समजून घेतली पाहिजे, जमीन त्यांनी दिली पाहिजे, तेव्हा पुलाचं काम होईल. आणि शेवटी लोकशाहीमध्ये तुम्हाला बळजबरी करून चालत नाही. लोकशाहीमध्ये लोकांच्या हिताचा विचार करून लोकांना, इंग्रजीमध्ये म्हणतात to take everybody on board, म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन, तर तसं करून ते होणार. आणि तो पाचवडच्या पुलाचं अजून काहीच काम झालेलं नाही, आता ते करायला लागणार आपल्याला. लँड ॲक्विजिशन पूर्ण करून पाचवडपासून ते कोडोलीपर्यंत जाणारा पूल आपल्याला तयार करायला लागणार. आणि माझ्या डोक्यात खोडशीपासून कराड शहराला येणारा पूल सुद्धा तयार करण्याचा विचार आपण भविष्य काळामध्ये करणं गरजेचं आहे. म्हणजे चौदा लेन झाल्या की परत खोडशीच्या तिथून सुद्धा येणारं जे ट्रॅफिक आहे कराड शहराला ते कराड शहरामध्ये व्यवस्थित येऊ शकेल आणि त्याच्यामधून ट्रॅफिक कंजेशनला पण उपयोग होईल आणि कराडची बाजारपेठ सुद्धा आपल्याला आहे अशी टिकवणं हे अत्यंत गरजेचं आहे. कराडच्या पार्किंगचा इश्यू हा गंभीर इश्यू आहे की पार्किंग आपल्याला मल्टी लेव्हल पार्किंग केलं पाहिजे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी त्याच्यावर आवाज उठवणार आहे की आम्हाला पार्किंगसाठी निधी पुरेसा नगर विकास खात्याने उपलब्ध करून द्यावा. जे काही बाकी मायनर अडचणी असतील त्या अडचणी सोडवायला लागतील आपल्याला, त्या अडचणी सोडवल्या पाहिजेत आणि मग तो पार्किंगचा विषय मार्गी लावायला लागेल. आणि अनेक ठिकाणी डोंगरी भागामध्ये अशी गावं आहेत ज्याचा डोंगरीमध्ये समावेश झालेला नाही. मागं माझ्याकडे धोंडेवाडीचे लोक आले, आपण तो समावेश करून घेतला आणि त्यामुळं अशा सगळ्या समस्या सोडवण्यासाठी आपण येणाऱ्या काळामध्ये प्रयत्नशील आहोत. मला आपल्याकडून मोठी साथ लागेल. मीडियाचे बांधव जे आपली तशी मैत्री आहेच, पण यावेळेला तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून जास्तीत जास्त माझ्याकडून काम करून घेण्याची जबाबदारी आपली देखील आहे. त्यामुळं मी जास्तीत जास्त काम करावं याच्यासाठी तुम्ही सुद्धा मला सजेशन दिल्या पाहिजेत. एखादा प्रश्न असेल जिथं माझं लक्ष गेलं नाही तो प्रश्न मला आपण नजरेस आणून दिला पाहिजे. पेपरमध्ये येणाऱ्या सगळ्या गोष्टी खूप सिरियसली घेणारा लोकप्रतिनिधी म्हणून आत्तापर्यंत माझी नोंद झालेली आहे की काही पेपरला न्यूज आल्या की मी त्याची शहानिशा तरी निदान करतो. सगळे प्रश्न मार्गी लगेच लागतील असं नाही, पण निदान ते काय नेमकी समस्या आहे, एक संवेदनशीलता लोकप्रतिनिधींनी अलीकडच्या काळामध्ये ठेवणं गरजेचं आहे की आपण थिक स्किन, जाड काठ कातडीचं आपण असून चालत नाही, आपण संवेदनाशील राहिलं पाहिजे. एखाद्या सामान्य माणसावर अन्याय होत असेल तर लगेच त्या माणसाचा अन्याय दूर करण्यासाठीचा प्रयत्न हा आपण करणं गरजेचं आहे. तशा पद्धतीनं काम करायची माझी तयारी आहे. लोकशाहीचा चौथा खांब म्हणून आज सगळ्या आपण बांधवांकडे पाहिलं जातं आणि त्यामुळं आपण देखील आपलं कराडच्या विकासासाठीचं जे काही आपलं वजन आहे ते कराडचा विकास करण्यासाठी आपण टाकावं ही विनंती तुम्हाला आजच्या या प्रेस कॉन्फरन्स निमित्त करतो. आज मला अत्यंत आनंद झाला की अशा पद्धतीनं बोलायची संधी मला मतदारसंघातल्या लोकांनी दिली. अशा पद्धतीची पहिली प्रेस कॉन्फरन्स मी माझ्या जीवनामध्ये घेतोय की आपण पूर्ण कराडच्या विकासाविषयी, डेव्हलपमेंटविषयी बोलू शकतोय आणि त्यामुळं ही संधी मिळाली, याचं सोनं कसं करायचं ह्याच्यासाठी मी प्रयत्नशील राहीन. धन्यवाद.